नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय जो आहे, बघा, आजच्या मितीला कांद्याचे बाजारभावामध्ये मोठी उलाढाल झालेली आहे. कांद्याचे बाजारभाव येत्याच काही दिवसात 7 ते 8 हजार रुपये होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव आपण विविध बाजार समित्यातील बाजारभाव बघणार आहोत. त्याचबरोबर कांदा वाढीचे महत्त्वाची कारणे बघणार आहोत, कशामुळे कांदा वाढणार आहे आणि महाराष्ट्रातली ज्या महत्त्वाच्या बाजारपेठा आहे त्या ठिकाणी आता बघा सध्या 6 ते 7 हजार रुपये बाजार क्विंटलप्रमाणे चालू आहे. येत्या काही दिवसात 8 हजारापर्यंत जाण्याची शक्यता उपलब्ध आहे. त्यानंतर बघा, पहिला बाजारपेठ जर आपण बघितली लासलगाव, या ठिकाणी आज चांगली आवक आलेली होती. 8522 इतकी आवक आलेली आहे. 5454 म्हणजे 54.55 रुपये किलोचा बाजार आहे. कमीत कमी दर 11 रुपये, जास्ती सर्वसाधारण दर 45 रुपये इतका नोंदवलेला आहे. त्यानंतर कोल्हापूरमध्ये आज 3206 क्विंटल इतकी आवक आलेली आहे. 60 रुपये दर आपण या ठिकाणी नोंदवलेला आहे. 26 रुपये सर्वसाधारण दर आणि 1000 रुपये किमान दर या ठिकाणी आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची बाजारपेठ जर आज बघितली तर विटामध्ये 40 क्विंटल इतकीच आवक आलेली आहे आणि या ठिकाणी बाजारभाव वाढला आहे. 60 रुपये सर्वसाधारण दर, 55 रुपये ॲव्हरेज आहे आणि किमान दर 40 रुपये आहे. मार्केटमध्ये आवक घटली तर बाजार वाढणार आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत हा सगळ्यात महत्त्वाची बाजारपेठ आहे. 1125 इथं आवक आलेली आहे आणि 6300 म्हणजे 63 रुपयाचा उच्चांकी दर या ठिकाणी नोंदवलेला आहे. 57 रुपये सर्वसाधारण दर या ठिकाणी आपण नोंदवलेला आहे. त्याचबरोबर जर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठ जर बघितल्या, याच्यामध्ये कोल्हापूर 6000 रुपयाचा बाजार जास्तीचा आहे. उमराणे 59 रुपये, पिंपळगाव बसवंत 53 रुपये, कोपरगाव 56 रुपये, सटाणा 62 रुपये, कळवण 64 रुपये, लासलगाव 54, नाशिक 51, सोलापूरमध्ये 7400पर्यंत बाजार नोंदवलेला आहे. सोलापूरमध्ये 74 रुपये किलो हा सगळ्यात जास्त बाजारभाव आहे. लासलगावचा जर विचार केला, लासलगावमध्ये आवक जास्त असूनही बाजारभाव स्थिर आहे. याचा अर्थ पुढे जो बाजाराचा सप्लाय डिमांड आहे याच्यामध्ये थोडीशी तफावत आपल्याला दिसत आहे. बाजारामध्ये सप्लाय कमी होत आहे. कोल्हापूरमध्ये जर बघितलं 3206 क्विंटल आहे आणि 6000 रुपयाचा किमान दर या ठिकाणी दिसत आहे. राज्याचा विचार केला तर लाल कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात घटल्यामुळं, मागणी जास्त असल्यामुळे बाजार आणखी तेजीत येण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात राज्यातील राजकीय परिस्थिती बघता बाजारभाव अजून वाढण्याचे संकेत मिळत आहे. विटाचा जर विचार केला, विटामध्ये आवक कमी असल्यामुळे 6000 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी आलेले आहे. राज्यातील इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. सर्वसाधारण दर 50, 60, 70 रुपयापर्यंत दर काही ठिकाणी पोहोचलेला आहे. येत्या काही दिवसात कांदा 80 रुपये किलोचा टप्पासुद्धा ओलांडणार आहे अशी सगळ्यांना शक्यता आहे. बघा, 37,000 रुपये 37,267 क्विंटल सोलापूरमध्ये होती आणि किमान दर या ठिकाणी 7400 नोंदवलेला आहे. सर्वात जास्त रेकॉर्ड ब्रेक आज 7400 सोलापूरमध्ये दर नोंदवलेला आहे. महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेंचा जर विचार केला तर 41 रुपये इतका ॲव्हरेज आज या ठिकाणी आहे. सर्वोत्तम बाजार जो आहे तो 52 रुपये इस्लामपूर, त्यानंतर कमी आहे मोशी. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा देवळा बघा 42 रुपये, इस्लामपूर 52 रुपये, खेड 45 रुपये, पुणे 45 रुपये. इतर ठिकाणचा जर ॲव्हरेज बघितला तर बाजारामध्ये तेजी दिसत आहे. देवळामध्ये 35 ते 38 रुपये इतका दर आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसात 8000 रुपये बाजार हा 100% पार करणार आहे. सध्याच्या सोलापूरमध्ये हा 7500 इतका दर नोंदवलेला आहे. इतर जिल्ह्यांचा विचार करता काही ठिकाणी लाल कांदा हा अतिशय कमी प्रमाणात आहे, कारण का येत्या काही दिवसात पावसाचं वातावरण आणि जो काही दुष्काळी पट्टा, काही ठिकाणी पाऊस कमी झाल्यामुळे कांदा जास्त शेतकऱ्यांनी केलेला नाही. बघा काही ठिकाणी 60 रुपये इतका क्विंटल सरासरी बाजारभाव भेटलेला आहे. कोल्हापूरमध्ये आज सर्वोत्तम 60 रुपये इतका बाजारभाव आहे. राज्यातील इतर बाजारांचा विचार जर केला तर बघा सगळ्यात महत्त्वाचा जो बाजारपेठ आहे या ठिकाणी आजचे महत्त्वाचे लाल कांद्याचे बाजारभाव बघितले तर बघा या ठिकाणी कोल्हापूर 59 रुपये आहे आणि पंढरपूर सगळ्यात कमी दिसत आहे 29 रुपये. त्यानंतर राज्यामध्ये आपण जर बघितलं येत्या काही दिवसात 8000चा टप्पा हा 100% पार करणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी, माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.